हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ Varsha'slifestyle1 या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी मसाला मठरी पाहणार आहोत. ही साधी सोपी रेसिपी आहे आणि मुलांना चहासोबत एक नंबर अशी ही मसाला मठरी लागते. तर इथं मी 2 कप भरून गव्हाचं पीठ घेणार आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी इथं मैदासुद्धा वापरू शकता. तर हे मी चाळून पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा भरून मिरेपूड आणि 1 चमचा भरून ओवा घ्यायचा आहे. ओवा थोडा हातावरती क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्या ओव्याचा फ्लेवर आपल्या या पिठामध्ये छान असा उतरतो. यामध्ये मी 1 मोठा चमचा भरून कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीसुद्धा हातावरती थोडीशी क्रश करून घालायची आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. नंतर 1 चमचा भरून मी इथं साजूक तूप वापरलेलं आहे. साजूक तूप आपल्या या पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मी व्यवस्थित असं आपल्या या पिठाला साजूक तूप चोळून घेतलेलं आहे. याचा मुटका वळून पाहायचा. तर इथे पहा, आपलं तुपाचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट असं पडलेलं आहे. यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण याचा छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला घट्टच मळायचं आहे, म्हणजे आपल्या या मसाला मठरीला छान असे लेअर सुटतात. त्यासाठी आपल्याला हे पीठ घट्टच मळायचं आहे. तर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये किंवा चहासोबत एक नंबर अशी हे मसाला मठरी तयार होतात. तर इथे पहा, आता मी हे 10 ते 15 मिनटं हे पीठ असंच भिजवून घेतलेलं आहे. नंतर ना आता आपल्याला एक छोटासा उंडा काढायचा आहे. तर आपल्याला हे चपातीची छान अशी पातळसर चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथं मी थोडंसं पीठ भुरभुरून आपल्याला ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. तर तुम्ही ही मसाला मठरी एकदा नक्की करून पहा, खूप छान अशी टेस्टी तयार होते. तर इथे पहा, अगदी चपातीपेक्षा पातळ लाटलेली आहे मी. तर याच्यावरती लावण्यासाठी इथं साठा बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी 2 चमचे भरून साजूक तूप आणि 2 चमचे भरून कॉर्नफ्लॉवर घेऊन हे छान असं मिक्स करून घेतलं. हे छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे अगदी हलकं फुलकं असं तयार होतं. नंतर ना हाताने व्यवस्थित असं आपल्या या चपातीला हा साठा लावून घ्यायचा आहे. अगदी पातळ पातळ असा लेअर लावायचा आहे, खूपही जाड लावायचा नाही. तर खूप जास्त साठा लावला तर आपल्या ह्या मठरी तेलकट होतात, त्यासाठी अगदी थोडासाच लावायचा आहे. तर यावरती मी लाल मिरची पावडर घालून घेते आणि थोडासा चाट मसाला घालायचा आहे, म्हणजे ह्याची टेस्ट आणखी छान लागते. आता आपण यावरती थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे आपल्या मसाला मटरीला छान असे पुडके सुटतात. आणि आता आपण हे छान असे असा रोल करून घ्यायचा आहे. आपला हा रोल अगदी घट्टसर असा वळून घ्यायचा आहे. इथे पहा, मी हा वळून घेतलेला आहे. नंतर ना याला असे कट द्यायचे आहेत.
या पद्धतीने मी असे कट करून घेतलेले आहेत. आता मी असे हे व्यवस्थित हाताने दाबून घेते पहा. या पद्धतीनेच मी हे सर्व मठरी तयार करून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आपल्याला. तर इथे पहा, तुम्हाला दिसतच असेल तर मस्त असे लेयर सुटतात ह्याला. या पद्धतीनेच अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. या पद्धतीनेच मी ही मसाला मठरी सर्व लाटून घेणार आहे. आणि मी तर ही मसाला मठरी तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप मस्त आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदम पटकन अशी ही रेसिपी तयार होते. तर इथे पहा, या पद्धतीने मी या मसाला मठरी तयार करून घेतलेले आहेत. इथे मी गॅसवरती आपलं तेल भरपूर असं गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर नंतर यामध्ये आपल्याला ह्या लाटून घेतलेल्या मठरी सोडून घ्यायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे. तर अगदी बारीक गॅसवरती आपल्याला ह्या खरपूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एका वेळेस 10 ते 12 इतक्या मठरी सोडून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. तर आपल्याला या अशा गोल्डन रंगावरती छान अशा तळून घ्यायच्या आहेत आपल्याला आता. तर इथे पहा, याचे लेयरसुद्धा खूप मस्त असे सुटलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही एकदा या मसाला मठरी तयार करून पहा, खूप मस्त अशी ही रेसिपी तयार होते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या पद्धतीनेच मी ह्या सर्व मठरी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.